आणि इथून सरळ गेलात तर हा कशेडी घाट तिथे जातो आणि इथून कशेडी बोगदा सुरू होतो. तर आणि हे काम अंदाजे अजून 6 महिने लागतील याला अजून पूर्ण व्हायला, किंवा जास्तसुद्धा लागू शकतात, कारण अजून भरपूर अंडर कन्स्ट्रक्शन आहे ते. तर आपण एंटर करतोय कशेडी बोगद्यामध्ये. तर हे पाणी पडत तर राहणार, तुम्ही कितीही विजवलं ना हे पाणी कुठून ना कुठून तरी पडत राहणार. हे बघा, हे संपूर्ण पाणी आहे इथे. अरे बापरे, काय खड्डे की मजा काय. तर ही क्विड, रेनॉल्ट क्विड अडकली आहे, स्टार्टच ना होत आहे. किरण सारखा सेम प्रॉब्लेम, गाडी स्टार्ट ना होत आहे. किरण, व्हिडिओ बघते काय तू? जर तुम्ही एकटे असाल, तुम्हाला भीती वाटत असेल तर मंत्र जपा, देवाचे गाणं म्हणा. या घाटामध्ये ना म्हणजे भूताच्या गोष्टी फेमस आहेत या घाटामधल्या. हां, रात्री जी निगेटिव्ह वाईब्सवाली टाईम असतं ना, म्हणजे ज्या निगेटिव्ह गोष्टी बाहेर पडतात रात्री 1:30, 2, 3 वाजता, तर बऱ्याच जणांना अनुभव आले त्या घाटाचे.
असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल मोटोव्लॉग्स पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका.
तर म्हणजे आता आपण थोड्या वेळाने कशेडी घाटामध्ये पोचू, म्हणजे हा घाट सेक्शन लागलेलाच आहे. आणि इथून सरळ गेलात तर हा कशेडी घाट तिथे जातो आणि इथून कशेडी बोगदा सुरू होतो. तर इथून आपण टायमर लावूया की कितीसा वेळ आपल्याला लागतोय. तर म्हणजे आता मी पोचले कशेडी घाटामध्ये आणि कशेडी घाटामध्ये आता तो टनेल चालू केला आहे ना, तो मध्यंतरी बंद होता, तर आता शिमग्यासाठी तो पुन्हा चालू केला आहे. तर आता आपल्या समोर आहे तो टनलला जायचा रस्ता. तर आपण इथून आता टायमर लावूया की आपल्याला किती वेळ लागतोय जायला आणि पुन्हा हा उतरून पुन्हा कशेडी घाट चढून येऊन त्याच्यामध्ये किती वेळ लागतोय आणि पुन्हा आपण जाणार आहोत. तर बघूया, अशी एक थोडी इनोव्हेटिव्ह व्हिडिओ मला बनवायची आहे. तर आता आपण जाऊया कशेडी घाटाच्या बोगद्यामधून आणि बघूया कितपर्यंत काम त्याचं झालेलं आहे. तर आपल्या व्हिडिओमार्फत तुम्हाला दाखवतो. चला. तर आता स्टॉपवॉच चालू केलेला आहे मी. तर या व्हिडिओमध्ये आपण नॉनस्टॉप जाणार आहोत कशेडी टनल आणि पुन्हा फिरून येऊन, म्हणजे पुन्हा आपण बोगदा फिरून येणार, पूर्ण घाट फिरून येणार. त्याच्यानंतर बघूया आपल्याला कितीसा वेळ लागतोय. दोन्हीमधलं अंतर आपण एकाच व्हिडिओमध्ये बघूया किती येते.
तर याच्या आधी मी गणपतीला आलो होतो आणि आत्ताच हल्ली मी काही दिवसांपूर्वी त्याचा व्हिडिओ टाकला होता ड्रोन शॉटचा, ड्रोन व्ह्यूचा. तर आता आपण काय ड्रोन शॉट नाही घेणार आहोत, आता आपण डायरेक्ट एंटर करणार आहोत आणि नंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेन की कितपत काम झालेलं आहे.
मंडळी, जेव्हा तुम्ही कशेडी घाटापासून कशेडी बोगद्याकडे जायला वळता तेव्हा तिथून 1.5 ते 2 किलोमीटरचा जो रस्ता आहे त्याचं काम अजूनही पूर्ण झालेलं नाही आहे. 2 किलोमीटर नंतर बऱ्यापैकी सुंदर असा सिमेंटचा पॅच, नंतर डांबरी पॅच सुद्धा तुम्हाला लागतो.
तर आता 2 मिनिटं होत येत आहेत आणि आपली स्पीड आहे 40, 50, 60च्या मध्ये.
आणि वाटेत बऱ्याच ठिकाणी चालू असलेल्या कामांच्या खडी आणि वाळू रेती पडलेली आहे, त्यामुळे टू व्हीलरनी ब्रेकिंग करताना हळूवार करावी. प्रत्येकजण आपापल्या मताप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारे या कशेडी घाटाचं आणि या कशेडी बोगद्याचं एकूण अंतर आणि एकूण लागणारा वेळ कॅल्क्युलेट करू शकतं. परंतु मी अशा प्रकारे करणार आहे की कशेडी घाटात जिथून आपण डाव्या बाजूला वळतो तो पॉइंट ए आणि जिथे आपण खेडला बाहेर पडतो तो पॉइंट बी, तर एकूण असं मी अंतर कॅल्क्युलेट करणार आहे. आणि कशेडी बोगदा अंदाजे 2.5 ते 3.5 किलोमीटरच्या आसपास असणार आहे. तर एकूण पॉइंट ए पासून पॉइंट बी पर्यंतचा लागणारा वेळ आणि किलोमीटर आपल्याला किती काय लागणार आहे ते या व्हिडिओ मार्फत आपण पाहू. आणि जेव्हा आपण रिटर्नला सुरुवात करू तेव्हा आपण point B to point A calculate करू.
तर मंडळी, आपल्या समोर आहे कशेडी बोगदा. तर हा 6-8 महिन्यापासूनच सुरू झालेला आहे, गणपतीच्या आधीपासून, आणि येणाऱ्या लेनचं काम चालू आहे. तर बघू शकता मस्त जोरात असं काम सुरू आहे. तर आता आपण या बोगद्याच्या आतमध्ये जाऊया आणि बघूया आतमधलं कामसुद्धा कितपत झालेलं आहे ते. आणि हे काम अंदाजे अजून 6 महिने लागतील याला अजून पूर्ण व्हायला, किंवा जास्तसुद्धा लागू शकतात, कारण अजून भरपूर अंडर कन्स्ट्रक्शन आहे ते. तर आपण एंटर करतोय कशेडी बोगद्यामध्ये. तर आतमधून कलर काम सुद्धा सुरू आहे आणि लाइटिंग लावण्याचं काम सुरू आहे. इथे हे वरचे जे पॅनल्स लावलेत तिथे लाइटिंग आहे. आणि मागच्या वेळेला जेव्हा आलो होतो ना, कारण हा सह्याद्रीचा डोंगर आहे संपूर्ण, तर सह्याद्रीच्या डोंगरांमध्ये पाण्याचे झरे असतात, तर कुठे कुठे ना ते पाणी पडतंय. तर बऱ्याच जणांना वाटेल की ते लिकेज आहे, कन्स्ट्रक्शन लिकेज आहे, तर असं नाही. हे सह्याद्रीच्या डोंगरातले झरे आहेत, ते पाणी माहिती आहे तुम्हाला कसंही वाट काढणारच स्वतःची. तर हे पाणी पडत तर राहणार, तुम्ही कितीही विजवलं ना हे पाणी कुठून ना कुठून तरी पडत राहणार. हे बघा, हे संपूर्ण पाणी आहे इथे.
आणि ते एक्झॉस्टसाठी फॅन सुद्धा लावलेत वर. आणि आता सध्या तरी एक एक फोकसच लावलाय. या साईडला बघू शकता तुम्ही, एक एक फोकसच लावलाय. तर क्या बात आहे, एक नंबर. तर हे पाहू शकता, हे संपूर्ण झऱ्याचं पाणी आहे वरचं जे पडतंय. This is not leakage. आणि आतून प्लॅस्टर सुद्धा झालेलं आहे, म्हणजे कोणताही दरड कोसळू नये ना, तर त्याच्यासाठी प्रॉपर प्लॅस्टर सुद्धा केलंय. तर आता 5.5 मिनिटं झालेत. आणि आतमध्ये मस्त थंडावा आहे, खूप गार वाटते आतमध्ये. आणि ऑक्सिजन लेवल म्हणाल तर ओके आहे, इतकं काय घुसमटल्यासारखं नाही वाटत आहे, कारण फॅन्स पण चालू आहेत. तर फायनली संपलाय. तर 6.5 मिनिटं आता झालेत. तर आता हे कलर आणि प्लॅस्टरचं काम I think सुरू आहे. तर फायनली बोगदा संपलाय आणि बोगद्याचा जो शेवट आहे ना तो बघूया. तर टोटल बोगदा तुम्ही 2 ते 2.5 मिनिटांमध्ये क्रॉस करता, 2 मिनिटं, कारण जसं मी टायमर लावला होता तर 4.5 मिनिटाला आपण एंटर केलं होतं आणि 6.5व्या मिनिटाला आपण बाहेर आलोय. तर 2 मिनिटात तुम्ही बोगदा पार करता. तर आता माझा विचार आहे की पुन्हा घाटाने जाऊन किती वेळ लागतोय ते बघायचं, परंतु आता आपलं पेट्रोल संपत आलंय, आपण नाही पोचू शकत. तर इथे पाहू शकता अजून रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू आहे. तर हा पूर्ण भरणी टाकून हा जॉईंट केला जाईल संपूर्ण रस्ता. आणि अजून जो एंड पॉइंट आहे ना, जो त्या साईडचा एंट्रन्स आहे, तर तो आता येईल, तर तेव्हा आपण हे स्टॉपवॉच स्टॉप करूया.
तर 9.5 मिनटं झालेली आहेत, अजून आपण एंडिंग पॉईंटला नाही पोचलो आहे. तर हा आलेला आहे एंडिंग पॉईंट, इथे एंड होतो. तर आता आपल्या स्टॉपवॉचमध्ये झाले 10 वाजून 20 सेकंद. तर तुम्ही इथून रिटर्न नाही जाऊ शकत, इथलं सिक्युरिटी तुम्हाला अडवतं. तर फक्त हा कोकणात जाण्यासाठी सुरू केलेला आहे आणि कोकणातून मुंबईला जाताना तुम्हाला वाया कशेडी घाटच करून जावं लागणार. तर आपण अवघ्या 10.5 मिनिटामध्ये कशेडी बोगदा पार केलेला आहे.
The next day.
मंडळी, मुंबईहून गावी जाताना माझ्यासोबत योगेश होता. तर जेव्हा आम्ही कशेडी बोगद्यातून गेलो तर आम्ही दोघं एकत्र होतो आणि त्यानंतर रुस्तमध्ये पेट्रोल कमी होतं, त्यामुळे जो मला कशेडी घाटाचा पुन्हा व्हिडिओ बनवायचा होता तो आम्ही परत जाऊ नाही शकलो. तर मी योगेशला खेडमध्ये सोडलं आणि मी माझ्या गावी गेलो. तर गावावरून निघताना मी थांबलो होतो देवरुखला आणि देवरुखवरून जेव्हा मी महाडला जात होतो तर माझ्यासोबत होती बहीण रेश्मा होती. तेव्हा आम्ही देवरुख ते महाड प्रवास केला, त्याच्यामध्ये संध्याकाळ झाली आणि आम्ही जो कशेडी घाट चढलो ना तो संध्याकाळच्या वेळेस चढलो, त्यामुळे दुपारचं दृश्य तुम्हाला या कशेडी घाटाचं दिसणार नाही, त्यामुळे थोडी क्षमा, परंतु रस्ते खूप वाईट आहेत. तर त्या रात्रीच्या रस्त्यांमध्ये कसा काय मला अनुभव आलेला आहे आणि संपूर्ण घाट आहे ना 15 किलोमीटरचा आहे आणि किती काय वेळ लागलेला आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आणि या व्हिडिओमध्ये आमच्या दोघांची गॉसिपिंग सुद्धा चाललेली आहे या घाटाबद्दल, तर ती सुद्धा तुम्हाला माझ्या माईकद्वारे ऐकायला मिळेल. तर चला आता प्रवास करूया कशेडी घाटाचा.
नाही, ते हॉटेल आहे.
एवढी लाइटिंग का केली का रोडला?
तर मंडळी इथे पाहू शकता, इथे कशेडी घाटासाठी इथून मुंबईवरून ज्या गाड्या येतात त्या इथून येतात आणि इथे पोलीससुद्धा उभे आहेत. इथून एंट्री बंद आहे. तर आता सुरुवात झालेला आहे कशेडी घाट आणि आपला टायमिंग झालेला आहे 8 वाजून 40 मिनटं आणि किलोमीटर पण बघूया आपण किती किलोमीटर आपल्याला लागतंय हा पार करायला. तर आपल्या व्हिडिओद्वारे हा कशेडी घाटाच्या या पॉईंटपासून त्या पॉईंटपर्यंत किती वेळ लागणार आहे आणि किती किलोमीटर आहे ते बघूया आणि रस्त्याचं कामसुद्धा कसं आहे ते सुद्धा बघूया. तर होप गोप्रोमधून थोडंफार क्लिअर तरी दिसत असेल, लाईट आपली तशी आहे प्रॉपर.
तर येताना जो मी व्हिडिओ बनवला होता तर त्याच्यासोबत हा मी मर्ज करतोय. तर येताना आपण दुपारी आलो तेव्हा आपण 10.5 मिनिटामध्ये टोटल त्या गाड्यांचा उजेड डायरेक्ट डोळ्यावर येतो. सो फायनली एका ॲडव्हेंचरस घाटला आता सुरुवात झाली आपली आणि याच्यावर खड्डेसुद्धा मोठे मोठे आहेत, त्याच्यामुळे जाताना आपल्याला नीट जायचं आहे. बघा, ज्या कोकणातून मुंबईला जाल त्या तुम्हाला या घाटाशिवाय ऑप्शन नाही आहे आणि याचं काम झालेलं नाही आहे. तर तुम्हाला अजून 5 ते 6 महिने हाच रूट वापरावा लागणार आहे, कारण जो टनेल आहे त्याला अजून जाण्याचा मार्ग बराच वेळ लागणार. बघूया गणपतीपर्यंत होतोय काय, जर नाही झाला तर असंच. 1 किलोमीटर झालंय 2 मिनिटामध्ये आणि हा पॅच तर खूप घाणेरडाच आहे, हा आधीपासूनच याचा डांबर तरी टाकला पाहिजे ना गाढवांनी. तर आता कशेडी घाट म्हणजे आता किरणचा व्हिडिओ मला डोक्यात येतो. ती लोकं ना इथे अटकली होती या घाटामध्ये, त्यांची गाडी बंद पडली होती आणि या पॉईंटला नाही, म्हणजे तिथून मुंबईवरून जो चढतो ना आपण तिथून, कारण हा जो टनेल ओपन झालाय ना तो फक्त शिमग्यासाठी ओपन झालाय आणि ते लोक शिमग्याच्या अगोदर आले होते. जर तुम्ही एकटे असाल, तुम्हाला भीती वाटत असेल तर मंत्र जपा, देवाचे गाणं म्हणा, आपल्याला तर काय तसं भासत नाही. आणि एक गोष्ट असते, जोपर्यंत तुमच्यासोबत काय घडत नाही ना तोपर्यंत तुम्हाला त्याची प्रचिती नाही, त्याचा अनुभव घेतल्याशिवाय काहीच कळत नाही, तोपर्यंत तुम्ही हलके में लेते हो, हलके में. तर अतिशय रस्त्याची परिस्थिती वाईट आहे, डायरेक्ट सगळ्या लाईट डोळ्यावर येतात. आणि कशेडीचं ते मंदिर आहे ना ते तिकडे आहे. अजून आपल्याला असं सगळं फिरत असं तिथे वर जायचं आहे. आणि बोगद्याच्या इकडची लाइटिंग सुद्धा दिसते. 4 मिनिटं झाले आणि 2.5 किलोमीटर झालेत.
बापरे, डांबराला किती पैसा लागणार या लोकांना. माणसाचा जीव महत्वाचा की रस्त्याचं डांबरीकरण महत्वाचं? हो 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 हो, काय नजारा आहे, काय नजारा आहे. भारी दिसत होतं ना,
छान वाटतंय.
छान वाटतंय हिला. अरे घाबर बघ कसं दिसतंय.
छान.
<laughs>
आता बघ कसा लपेल तो.
या घाटामध्ये ना म्हणजे भूताच्या गोष्टी फेमस आहेत या घाटामधल्या.
हा.
हा, रात्री जी निगेटिव्ह वाईब्सवाली टाईम असतं ना, म्हणजे ज्या निगेटिव्ह गोष्टी बाहेर पडतात रात्री 1:30 2 3 वाजता, तर बऱ्याच जणांना अनुभव आले त्या घाटाचे.
बरोबर. हा. हा. अच्छा.
तर आता इथे एक असं झाड होतं आणि चंद्र असा दिसत होता. तर मीला म्हटलं की ते बघ कसं दिसतंय, तर म्हणते छान वाटतंय, छान दिसतंय. <laughs> हा, कारण माझ्या माइंडमध्ये जे होतं ते तिच्या माइंडमध्ये नव्हतं ना, असं असतं.
आपल्याला त्याचा अनुभव आहे.
तर तो किरण पाष्टे माहिती आहे ना मित्र माझा, ती लोकं आली होती ना, तर मुंबईच्या साईडून चढली होती.
हा. अच्छा. हा.
म्हणजे आता आपण जसे उतरणार ना, तर ती लोकं तिथून चढले होते.
हा. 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 हा.
आणि तेव्हा हा टनेल बंद होता, जो घाट कशेडी हे आहे, बोगदा येतो.
अच्छा. हा. हा.
तर ते लोक तिथून आले ना, त्यांची पहिला त्याची गाडी बंद पडली आणि रात्री 2-2:30च वाजले होते.
हा. अच्छा.
बंद पडली, 10-15 मिनटं गेली, चालू झाली, पुन्हा बंद पडली.
हा. हा.
आणि अजून एक कोकणमधला एक रायडर आहे, तो सुद्धा चिपळूणमध्ये राहतो.
हा. अच्छा.
तो त्याची पण चांगली गाडी होती, ती सुद्धा बंद पडली.
वा.
तो म्हणतो माझ्या एवढ्या चालवण्याच्या एक्सपिरियन्समध्ये असं कधीच झालं नाही की मी एवढं तिला व्यवस्थित ठेवतो, माझी गाडी कधी बंद पडेल याच्यावर माझा विश्वासच नाही बसत आहे.
हा. हा.
आणि दोघांच्या गाड्या एकाच पॉईंटला बंद होत्या. अरे असलं त्यांना तेव्हा आठवला ना देव बाप. आणि त्यांच्यासोबत एक पंजाबी होता आणि ते लोक एका हॉटेलचं शूटिंग करायला जात होते प्रमोशनसाठी.
अच्छा. अच्छा.
लिटरली त्याने तो व्हिडिओ केला, त्याच्या डोळ्यातून पाणी येत होतं.
हा.
बोलतोय मैंने पुरा लाईफ <laughs> बोलतोय ना सगळं मी बघितलं एकाच इथे, नाही काशी झाली असती बोलतो.
हा.
अ अ बाप रे बाप. हे घाटातलं मंदिर छोटं बारकं.
पाया पडा.
अशा वेळी हॉर्न वाजवायचा, मग देव बोलतो की ह्याने मला रिस्पेक्ट दिला असं.
हा.
पाया तर पडायचं, पण टू व्हीलर फोर व्हीलरवाले हॉर्न वाजवून, आपण मंदिरात कशी घंटा वाजवतो तसा हॉर्न वाजव.
हा.
तर आपण करतोय कशेडी घाटातला रात्रीचा प्रवास. खड्ड्या खड्ड्यांचाच पूर्ण आहे कशेडी घाट. आणि फायनली आपण त्या आता पीक पॉइंटला पोचू, जे तिथे मंदिर आहे. तरी अजून बरंच एक 2-3 किलोमीटरवर दिसतंय मला. आणि अजूनपर्यंत 5.5 किलोमीटर झालेत आणि 10 मिनटं झालेत. तर बघूया किती वेळ हा कशेडी घाट घेतोय आणि कशेडी बोगदा वाचवतोय. व्हिडिओ स्टार्ट टू एंड नक्की पूर्ण बघा, काहीतरी सरप्रायझिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. आता तिथे गाडी थांबली आहे. अरे बापरे, ती गाडी जातच नाही बघ पुढे. अरे बापरे, काय खड्डे की मजा काय. तर ही क्विड, रेनॉल्ट क्विड अडकली आहे, स्टार्टच ना होत आहे. किरण सारखा सेम प्रॉब्लेम, गाडी स्टार्ट ना होत आहे. किरण व्हिडिओ बघते काय तू? मा कसम सेम प्रॉब्लेम. त्यांची पण गाडी अशीच बंद पडली आणि स्टार्टच नव्हती होत, स्टार्टच नव्हती होत. बापरे, लाईव्ह बघितलं आपण लाईव्ह. तर ही होती रेनॉल्ट क्विड.
ते काहीच नाही.
हा रेनॉल्ट क्विड मध्येच, आणि कसले खड्डे होते बापरे, काय कोणाचंच लक्ष नाही. कोण मेलं ना तर हे लोक जागे होणार. बापरे, आता आपण लाईव्ह बघितलं गाडी बंद पडलेला. अभी तो विश्वास रखना ही पडेगा. मला असं वाटतं 6 महिन्यासाठी प्रत्येकाने 5-5 रुपये दिले पाहिजेत की हा हे घ्या, 5-5 रुपये गोळा करून प्रत्येकी डांबर टाका बाबा. आणि तिथे ते मंदिर आहे, I think Shri Swami समर्थांचं मंदिर आहे तिथे, मठ टाईप वर. तर इथून तुम्ही सरळ राईटला आहे श्री स्वामी समर्थ मठ किंवा मंदिर, हा सरळ रस्ता जातो. आणि या कशेडी घाटामध्ये ना पोलीस लोक तुला दिसणार उभे आहेत.
हा.
आणि इथे कसं प्रत्येक हे ट्रक कंटेनर आहेत ना, तर त्यांच्याकडून इथे एंट्री घेतात 50-100, नाही दिलं तर ऑनलाईन फाईन मारणार असे.
हा. अच्छा. हा हा हा.
म्हणजे आता काय ती त्यांची मक्तेदारी आहे, आता कोणाला बोलणार ह्या सगळ्या गोष्टी. आणि या गोष्टी वरच्या लेवलला पण माहिती असतात, त्यामुळे आपण बोलून काहीच फरक नाही पडत त्यात.
फायदा नाही.
त्यामुळे आपण कसा विचार करतोय की इथे थांबून मोठं चालान काहीतरी नंबर प्लेटचं, लाईट नाही, आरसा नाही, मग काही तुझं कारण काढू शकता जर तेवढं नाही दिलं तर त्यांचं एंट्री.
बरं.
तर हा आहे चेकपोस्ट टाईप आणि ह्याच्या पुढे आहे ना इथे त्यांचा एक काय म्हणू शकतो, अड्डा तर नाही म्हणता येणार, त्यांची उभी राहण्याची जागा इकडे.
हा.
तर इथेच उभे असतात ते, बरोबर या गॅपमध्ये उभे असतात. सकाळी आलीस ना तू तर इथे पोलिसांची गाडी असते.
हा.
तर मला एकदा थांबवलेलं आणि म्हटले की लायसन्स दाखव, आणि आपल्या बॅगा बिगा सगळ्या बांधलेल्या होत्या आणि कॅमेरा वगैरे ऑन होता आणि गाडीवर सगळं लिहिलेलं.
हा. बरोबर.
मी पहिला बोललो जय महाराष्ट्र साहेब, सगळे गाडीचा पेपर ओके आहेत, गाडी आणि त्या नवीनच होती.
हा.
म्हणलं कुठे चाललं आहे? म्हणलं कोकणात चाललो गावाला. हा ठीक आहे जा. म्हणजे काही असतात चांगले. तर आता आपण घाट उतरतोय. तर किरणची गाडी दिसते का बघूया. इथे मला मोर दिसला होता, मोर.
मोर.
हा असा झाडी झुड म्हणजे पावसाळ्याचा वेळ होती ना, असा झाडातून थोडा बाहेर आला. मी म्हणजे लगेच मी पास झालो ना, परत मागे येऊन मान मागे गेली तर लगेच आत गेला तो.
मोठा घाट.
हा आता किती माहिती आहे, 8.5 किलोमीटर होतील. कोकणातल्या या आपल्या देवरुख ते म्हणजे ह्या पट्ट्या दरम्यानचा हाच एक घाट थोडासा हे आहे, तर त्याच्यामुळे तो सोल्युशन काढला आहे. कारण ह्याचा त्यांना ॲक्सिडेंट खूप व्हायचे आणि लोक सकाळ सकाळपर्यंत खोळंबून राहायचे. तर 10-10 15-15 तास वेटिंग फुल.
हा हा.
म्हणजे एक समोरून ट्रक आला, इथून ट्रक आला, ठोकलं, जोपर्यंत दुसरं कोण त्या ट्रकला काढायला मोठं काही येत नाही ना तोपर्यंत काहीच नाही. आम्ही लहान असताना या रस्त्यावर आम्ही झोपून झोपून, म्हणजे तेव्हा तर काय ऑप्शनच नसायचं ना, तू 8-10 तास करणार काय, बसमध्ये बसून पण तुला घाम सुटणार, सफोकेशन होणार.
हा बरोबर. बरोबर.
तर या रस्त्यावर किती वेळा झोपलेलो आहे आम्ही, कारण मे महिन्यात पूजा असते ना सगळ्यांची एकत्रित,
बरोबर. हा.
तर तेव्हा आम्ही गाडीच करायचो. या रस्त्याचा अनुभव खूप दांडगा आहे. तर आता जवळजवळ 20 मिनटं होत येतील आणि 10 किलोमीटर होत येतील. तर बघूया किती किलोमीटर आपले वाचतायत की टाईम वाचतोय. 12 किलोमीटर झाले, फक्त घाटच आहे हा.
तर हा रस्ता आतमध्ये जायला, कशेडी टनेलला जायला. तर मंडळी, माझ्या मागे आहे कशेडी टनेलचा जो ए पॉईंट आहे आणि आपण ज्या बी पॉईंटला 10.5 मिनिटात बाहेर पडलो होतो, point A to point B. तर आता आपण प्रवास केला होता कशेडी घाटातून point B to point A असं मी म्हणेन. तर टोटल 23 मिनिटांमध्ये आपण 15 किलोमीटर गाडी चालवली आहे. मी पूर्ण कशेडी घाट नाही म्हणत आहे, फक्त ज्या पॉईंटपासून टनेलला एंट्रन्स आहे सुरुवातीला जिथे लेफ्ट टर्न येतो तर तिथपर्यंत 15 किलोमीटर. आणि हा रस्ता तर कॉमनच आहे, हा येता जाताना तुम्हाला सेमच रस्ता लागतो. तर जाताना आपण 10.5 मिनिटात गेलो होतो आणि येताना आपण 23 मिनिटात आलेलो आहे, 23 मिनिट्स. कुठे 10.5 मिनिटं आणि कुठे 23 मिनिट्स. आणि किलोमीटर जर तुम्ही बघायला काउंट करायला गेलात तर हार्डली 2 ते 3 किलोमीटरचाच फरक आहे. कारण जाताना आपल्याला फक्त बोगद्याचा जो पोर्शन आहे ना तो I think 3 ते 4 किलोमीटरचा पोर्शन आहे आणि त्याच्या आधी 4 किलोमीटर आणि बोगदा पार करून 4 किलोमीटर, हे टोटल अप्रॉक्स 12 किलोमीटरचा तो पॅच आहे बोगद्याचा संपूर्ण point A to point B. आणि इथे 15 किलोमीटर म्हणजे लगभग सेम आहे, फक्त आपला टाईम वाचतो. तर हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि याच्या आधी असा व्हिडिओ कोणी बनवला असेल अजून तरी मला वाटत नाही. तर हा आपल्या चॅनलवरचा फर्स्ट आणि ऑल ओव्हर कोकणातला सुद्धा कोणीतरी बनवलेला फर्स्ट व्हिडिओ असणार आहे असा मेजर केलेला.
मंडळी, अगदी थोडक्यात तुम्हाला गुगल मॅपद्वारे कशेडी घाट आणि कशेडी बोगदा याचं point A to point B मधलं अंतर दाखवतो. जर तुम्ही गुगल मॅप टाकलात तुमच्या लोकेशनपासून तर तुम्हाला कशेडी घाटाचाच रस्ता दाखवेल. अजून तरी कशेडी बोगद्यातून जाण्याचा मार्ग गुगल मॅपमध्ये दाखवत नाही. गुगल मॅपमध्ये point A to point B Kashedi घाटातून 13 kilometre दाखवतं, परंतु जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात जाता तेव्हा 1 ते 2 किलोमीटर वाढतातच. आणि कशेडी बोगद्याचं पॉईंट ए टू पॉईंट बीचं अंतर हे 10 ते 12 किलोमीटरच्या मध्ये आहे.
तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आपल्या कोकणकरांनो, आणि ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.